प्रेक्षकांनो, शेवटचे दोन दिवस शिल्लक आहे pinkicha vijay aso ही मालिका आपला निरोप घेत आहे. तर आज पिंकीने आमदार पदासाठी कसा फॉर्म भरला, काय भरला ते बघत राहा. पिंकी सरकारवाड्याचे सगळे पेपर सुशीलाबाईंच्या नावानं करते आणि म्हणते मी हे घर सोडून जाते. सुशीलाबाई म्हणतात हे पेपर तुझ्याकडे आलेच कसे, हे तर माझ्याकडे होते ना, माझ्या कपाटातली फाईल तुझ्याकडे कशी काय आली? आता सरकारवाड्यावर दिवसाढवळा चोऱ्या व्हायला लागल्या वाटतं. आता युवराज येऊन म्हणतो हे पेपर हे पेपर यांच्याकडे कसं काय देताय तुम्ही आणि का नावावर करताय तुम्ही त्यांच्या नावावर सरकारवाडा? पिंकी म्हणते धनी मी तुम्हाला सध्या नाही सांगू शकत. आता युवराज म्हणतो तुम्हाला सांगावं लागेल मला. अभि म्हणते मी सांगते युवराज, हे सगळं त्या अण्णाचं कारस्थान आहे. आता युवराज चिडतो पिंकीवर आणि निघून जातो. आता पिंकी तिचा फेवरेट डायलॉग बोलते, शांत व्हा धनी. सुशीलाबाई म्हणतात ज्या दिवशी पहिल्यांदा मी तुला पाहिलं त्या दिवसापासून तू मला अजिबात आवडत नव्हती, तू मला या घरामध्ये नकोच होती ग. मी तुझा आतापर्यंत फक्त आणि फक्त तिरस्कारच केलेला आहे. मला सतत असं वाटायचं ही पोरगी माझ्या घरात नको आणि तुला कसं बाहेर काढायचं ना याचाच विचार मी करत होते, पण आता नाही. आता माझ्या आयुष्याचं ध्येय झालंय, तुला या घराच्या बाहेर काढल्याशिवाय मी शांत बसणार नाहीये. डॉल्बी म्हणतो आईसाहेब काय बोलताय तुम्ही हे? सुशीलाबाई म्हणतात तुझं मेलेलं तोंड बघेल मी तेव्हाच तू माझं मन शांत होईल. आता डॉल्बी खूप चिडतो. पिंकी सगळ्यांना म्हणते शांत व्हा, आता बस झालं. हे बघा सासूबाई, तुम्ही भलेही माझा तिरस्कार करा, माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, हे सरकारवाड्याचे पेपर आहेत ना ते तुम्ही तुमच्याच नावावरती ठेवा, ते बापूसाहेबांच्या नावावर करू नका, विनंती करते मी तुम्हाला. ही बापूसाहेब लागलीच सरकारवाडा विकून खातील हो. धनंजय सुद्धा तिथेच प्रेक्षकांनो. आता पिंकी सुशीलाबाईंना अलर्ट करते, सावध राहा आणि सतर्क राहा आणि शक्य झाल्यास इलेक्शनला उभं राहू नका, काळजी घ्या स्वतःची आणि काळजी करू नका, तुम्हाला माझा चेहरा या पिंकीचा चेहरा इथे कधीच दिसणार नाही. बापूसाहेब नुसती गंमत बघताय सगळ्यांची. आता सुशीलाबाईंना पिंकी सांगते तुम्ही सर तुम्ही प्रचाराहून परत येताल तेव्हा मी तुम्हाला सरकारवाड्यावर दिसणार नाहीये, आज मी सगळं सोडून जायचा निर्णय घेतलाय. सुशीलाबाईंना ॲक्च्युली आश्चर्य वाटलंय पण तरी त्यांनी पिंकीला इग्नोर केलंय. आता तेवढ्यात प्रचारासाठी लोक आले, चला साहेब उशीर होतोय आपल्याला. आता बापूसाहेब म्हणतात चला सुशीलाबाई. सुशीलाबाई गेल्यात निघून प्रचाराला. पण आता पुढे मजा आली आहे प्रेक्षकांनो. आता पिंकी तिचं सामान भरायला जाते. डॉल्बी छबी दोघंही पिंकीच्या मागे जातात, तिला खूप समजवतात, अगं पिंकी आई कसा वेडेपणा नको करू. डॉल्बी म्हणतो अहो वहिनी तुम्ही निघून गेल्यावर आम्ही कोणाकडे बघायचं, आमचा आधार कोण असेल? डॉल्बी म्हणतो मी जात होतो तर मला का थांबवलं वहिनी मग? आता पिंकी म्हणत असते डॉल्बी भाऊजी ऐका माझं, माझं घर मी डोळ्यादेखत तुटताना नाही बघू शकतो. आता हे दोघंही जण युवराजला म्हणतात काय रे युवराज तू कशाला शांत बसलाय, घर सोडून चालली आहे पिंकी, बोल ना काहीतरी. छबी म्हणते, डॉल्बी सुद्धा म्हणतो अरे दादा समजव पिंकी वहिनीला. आता युवराज एकच शब्द बोलतो, सांगतो आणि आता पिंकीचा हात धरून तिला बाहेर घेऊन जातो गार्डनमध्ये आणि तिला खूप छान समजवतो. तो पिंकीला म्हणतो हे बघा कारभारी, शेवटी तुम्ही निर्णय घेतलाच, तुम्हाला घर सोडून जायचंच आहे ना, चांगलं आहे, भारी आहे की, आमचा विचार तुम्ही करूच नका. आम्ही एवढ्या दिवसापासून सांगत होतो सरकारवाडा सोडू सोडू कुठेतरी जाऊन राहू, अचानक आता तुमचं मन बदललं म्हणून तुम्ही चालल्या का सरकारवाडा सोडून? आमचा विचार तुम्ही कधीच करत नाही. नाही ठीक आहे, आम्हाला कळलं की तुम्ही आमच्याशिवाय जगू शकता ते. पिंकी म्हणते धनी अहो असं काय बोलताय मला, तुमच्याशिवाय मी श्वाससुद्धा घेऊ शकत नाही, हा सरकारवाडा तुमच्यामुळेच टिकून आहे. कालपर्यंत तुम्ही म्हणत होतात ना आपण निघून जाऊया सरकारवाडा सोडून, आता युवराज म्हणतो आपण निघून जाऊया म्हणत होतो, एकटं जायचं असं नव्हतं म्हणत. हे बघा कारभारीण, आम्ही ना खूप विचार केला या सगळ्या गोष्टींवर. मला कळतंय आता माईसाहेबांनी अगदी बरोबर विचार केला होता. तुम्ही सरकारवाड्याचा जीव आहात. तुम्ही गेल्यानंतर हा सरकारवाडा पत्त्याच्या बंगल्यासारखा कोसळून पडल. हे बघा आम्ही खूप विचार केला. तुम्ही आईसाहेबांच्या विरोधात आमदार पदाला उभं राहा. पिंकी म्हणते हे काय सांगताय तुम्ही, आमच्याच माणसाच्या विरोधात मी उभी राहू? नाही नाही, मला नाही पटणार हे. सत्तेसाठी आणि पदासाठी माझी माणसं कायमची दुरावली गेली तर मी नाही सहन करणार. मला जाऊ दे धनी इथून. युवराज तिला खूप समजवतो, हे बघा कारभारीण, ही माणसं दूर जाऊ नये म्हणूनच आपण हा निर्णय घेतोय. आईसाहेबांना सध्या वाईट वाटेल, पण आईसाहेबांना जेव्हा कळेल ना तुम्ही कशासाठी करताय हे, त्यानंतर त्यांना वाईट नाही वाटणार. हे बघा मला माहिती आहे तुम्ही कच खाणाऱ्यातल्या नाही आहे, पण कारभारीण तुम्हाला या सगळ्या मैदानात उतरावंच लागणार आहे. बापूसाहेबांच्या नीच राजकारणाला शह द्यायचं असेल तर तुम्ही निवडणूक लढा. पिंकी म्हणते नको धनी, अहो आपल्या घरचे वाद चव्हाट्यावर येतील, मला नाही जमणार, मला नाही करायचं हे. आता युवराज म्हणतो एक सांगा मला, हे बघा आईसाहेब जर निवडणूक लढून आल्या आणि जिंकल्या तर सत्ता आणि खुर्ची कोण उपभोगणार आहे? युवराज तिला छान कन्व्हिन्स करतो, हे बघा तुम्ही जर निवडणूक नाही लढवली तर बापूसाहेब जिंकतील आणि मग त्यांना हवी तशी सत्ता चालवतील, लोकांवर अन्याय करतील आणि त्या कोवळ्या जीवांना, मेडिकल कॅम्पमध्ये गेलेल्या त्या बाळांना, छबीताईला, डॉल्बीला या सगळ्यांना कोण न्याय देईल? पुन्हा बापूसाहेबांसारखा राक्षस लोकांच्या छाताडावर बसून उन्माद घालेल. लोकांचा कौल तुमच्याकडून आहे, तुम्ही निवडणूक लढवा, जिंका, तरच तुम्हाला बापूसाहेबांचं राज्य संपवता येईल. आईसाहेब तुम्हाला थोडे दिवस चिडतील, पण एक राजकारणी म्हणून तुम्ही चांगलं राज्य करताल आणि सत्य जगासमोर येईल. बापूसाहेब कसे ते कळेल लोकांना. तुम्ही उमेदवारी अर्ज भरताय, कारभारीण माझा ऐका. पिंकी कन्व्हिन्स होते आणि युवराजला मिठी मारते आणि म्हणते बरोबर बोलताय तुम्ही धनी, मी तुमचं ऐकणार आहे. आता युवराज म्हणतो आजपर्यंत जसं आम्ही तुमच्या पाठीशी होतो तसंच आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी राहणार आहे. धनी तुमचं बरोबर आहे, बापूसाहेब आता बिथरतील मी उभी राहिल्यावर आणि आणखीन चुका करतील आणि त्यांचं रूप आपल्याला आणता येईल जगासमोर आणि सासूबाईंसमोर सुद्धा. युवराज तिला विचारतो ऐकणार ना आमचं कारभारीण? तेव्हा पिंकी म्हणते ऐकणार म्हणजे काय, म ऐकणारच अहो, तुम्ही सांगितल्यावर दहा हत्तीचं बळ आलंय मला. आता युवराज म्हणतो पक त्या पक्षश्रेष्ठींना फोन करा आणि सांगा तुम्ही निवडणूक लढवताय. पिंकी म्हणते हो धनी, मी आता निवडणूक लढवतीये. प्रेक्षकांनो काहीच भाग शिल्लक आहेत, त्यामुळे जरा एपिसोड मोठा दाखवलाय त्यांनी, त्यामुळे पूर्ण भाग बघा, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका आणि माझ्या या रिव्ह्यूला प्लीज लाईक करायलाही विसरू नका. तर आता पिंकी आणि युवराज हसत आलेत. छबी म्हणते हसायला काय झालंय, आम्हाला टेन्शन देऊन का हसताय तुम्ही दोघं जण, काय ठरवलंय तुम्ही? आता युवराज म्हणतो विचारा माझ्या कारभारणीलाच विचारा. मग डॉल्बी म्हणतो अरे म्हणजे पिंकी वहिनी जात नाहीयेत घर सोडून, मस्तच. युवराज म्हणतो हो, आणि आता तुमच्या पिंकी वहिनी तेवढ्यात सत्या येतो आणि सत्यालाही युवराज सांगतो सत्या अरे आता तुझी वहिनी आमदार पदासाठी निवडणूक लढ लढवणार आहे बाबा.
आणि आता हे सगळेजण एकमेकांच्या हातात हात देतात आणि साथ द्यायचा एकमेकांना वचन देतात. छबी गोड दिसते नाही प्रेक्षकांनो. तर आता या सगळ्या भावंडांनी ठरवलंय की आजपासून एका नवीन लढाईला सुरुवात करायची. तर आता ठरल्याप्रमाणे पिंकीने पक्षश्रेष्ठींना बोलवलंय. पक्षश्रेष्ठी म्हणतात की तुम्ही नुसता अर्ज भरायचं ठरवलं आणि लोकांच्या आनंदाला उधाण आलंय. बाहेर पिंकीचा जय जयकार सुरू असतो. पिंकीने या सगळ्या जयघोषामध्ये ते सगळं फॉर्म वगैरे भरलाय मतदानाचा. आता पिंकी सगळ्यांसमोर युवराजला नमस्कार करत असते आणि तुम्ही माझी पिलर ऑफ स्ट्रेंथ आहे असं म्हणते. युवराज म्हणतो काय करताय तुम्ही सगळ्यांसमोर. चित्राबाईचं तोंड मात्र उतरलंय. चित्राबाई रोज असतात पण बिचाऱ्यांना <laughs> बोलायला काही देत नाही. आता डॉल्बी पिंकीचा जय जयकार करतो आणि आता बाहेर लोक पण आले सरकारवाड्याच्या आणि तेही पिंकीचा जय जयकार करताय. आता हे सगळं बापूसाहेब मोबाईलवर बघताय आणि आता चिडतोय धनंजयवरती बापूसाहेब. ओ जावई बापू, कशाला तो व्हिडिओ दाखवताय, आमचं डोकं दुखतंय, बाजूला करा ते. आता धनंजय म्हणतो हे बघा बापूसाहेब, ती लक्षणं बरी दिसत नाहीये. बापूसाहेब म्हणतात म्हणजे? आता धनंजय म्हणतो पिंकीने सही काय केली, लोक जय जयकार करताय पिंकीचा, आईसाहेब काही जिंकू शकणार नाही बरं का आता. सुशीलाबाई म्हणतात काय बोलताय जावई बापू, काय करणार आपण, अहो ही घाटवाडीची पोरगी घर सोडून जाणार होती पण इथेच बसली आहे छाताडावर, जिंकून आल्यावर बघायलाच नको नाही का. धनंजय म्हणतो शक्यता तशीच दिसतेय. सुशीलाबाई म्हणतात ते काही नाही, मी घाटवाडीच्या पोरीसोबत उभी राहणार नाही, एक वेळेला मरण पत्करीन पण घाटवाडीच्या पोरीसोबत मी उभी राहणार नाही असं म्हणून त्या निघून गेल्यात. आता धनंजय म्हणत असतो थांबा, पण त्या निघून जातात. मग आता ह्या बापूसाहेब मनात विचार करतात ही पोरगी माझ्या डोक्यातून काही जाईना, हिनं विषारी सापाच्या शेपटीवर पाय दिलाय, पिंकी युवराज आता मी तुम्हाला सोडणार नाही, दोघांना पण संपवणार आहे मी. आता धनंजय म्हणत असतो काय हो बापूसाहेब कसला विचार करताय तुम्ही. बापूसाहेब म्हणतात कसला विचार करणार आहे डोंबल्याचा आम्ही, ती पिंकी माझ्या डोक्यावर थैथैट घालतीये तोच विचार तोच विचार करतोय ना मी. आता धनंजय म्हणतो हे बघा बापूसाहेब वाईट नका वाटून घेऊ, पण तुम्हाला एक सल्ला देतो, जेव्हा आपला शत्रू आपल्यापेक्षा जास्ती प्रबळ असतो ना तेव्हा त्याच्याशी मैत्री करायला पाहिजे आपण. पण बापूसाहेब म्हणतात ओ धनंजयराव माझ्या गोट्यात आहे तुम्ही का तिच्या. धनंजय म्हणतो अर्थात तुमच्याच, पण आपल्याला आपल्या राजकीय कारकिर्दीला बळकटी आणायची असेल तर आपल्याला थोडी तर हार पत्करावी लागेल ना. बापूसाहेब म्हणतात ओ आमच्या सोबत राहिला तुम्ही, आमची चाकरी केली आणि तिचं काय गुणगान गाता हो, ओ चला निघा इथून, स्वतःला काय समजता तुम्ही, आम्ही तुमच्या डोक्यावरचा हात काढला ना तर कोणी कुत्रं विचारणार नाही बाहेर तुम्हाला, रस्त्यावर येताल तुम्ही, तुम्ही आमच्या पाठीत कधी खंजीर खुपसताल ना त्याची गॅरंटी नाही, आता निघा. धनंजय म्हणतो बापूसाहेब मी इतके दिवस इमानदारीने तुमची चाकरी केली. बापूसाहेब म्हणतो केली ना, चला निघा मग आता. बापूसाहेब धनंजयला हकलून लावतात आणि तिथे वर येऊन बघताय पिंकीचा इंटरव्ह्यू वगैरे सुरू असतो, म्हणजे इंटरव्ह्यू म्हणून नाही पण गावातले सगळे लोक आलेत आणि ते पिंकीला म्हणत असतात की पिंकीताई तुम्ही गावाच्या भल्यासाठी खूप काही कामं केली आहेत, त्यामुळे आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे. पक्षश्रेष्ठीसुद्धा पिंकीचा म्हणजे पिंकीला खूप आग्रह करत असतात. पिंकी म्हणत असते अहो सत्कार वगैरे कशाला करताय, एवढं काही केलं नाहीये मी. आता हे बापूसाहेब धनंजयला फोन लावतात आणि म्हणतात जावाई बापू या इकडे ऑफिसमध्ये या. आता एवढं सगळं झाल्यावरही धनंजय पुन्हा त्या ऑफिसमध्ये जातो बापूसाहेबांच्या समोर. तर पिंकी आता सगळ्यांच्या आग्रहाखातर सत्काराला तयार झाली आहे, सगळे लोक निघून जातात. आता पिंकीचं सगळेजण असे अभिनंदन करताय, म्हणजे छबी डॉल्बी घरचेच लोक.
आता पिंकी सुशीलाबाईंच्या मागे मागे जाते. सुशीलाबाई खूप चिडलेल्या असतात हे सगळं बघून. पिंकी त्यांना म्हणत असते, सासूबाई ऐका तरी माझं. सुशीलाबाई म्हणतात, काय ऐकू गं तुझं, काय ऐकू? मला माझ्या आजूबाजूला पण नकोय, माझ्या खोलीतच काय, माझ्या आठवणीत सुद्धा नकोय तुम्हाला, चल मागे हो. आता तर काय राजकीय कारकीर्द संपवतीयस तू माझी, आता माझ्या जखमेवरती मीठ चोळणार आहेस, तुझ्या प्रचाराचा नारळ फोडणार आहेस काय तू? आता पिंकी काहीच बोलत नाही, पण आता इकडे मात्र बापूसाहेब पुन्हा कट रचताय. आता बापूसाहेब म्हणताय बा या धनंजयला, हे बघा जावई बापू, उद्या युवराज पिंकीच्या प्रचाराचा नारळ स्वतः फोडणार आहे. चांगलं आहे चांगलं आहे, त्यांनी नारळ फोडणं म्हणजे सुशीला देवींच्या विजयाची नांदी आहे. आता बापूसाहेब लक्ष देतात धनंजयच्या चेहऱ्याकडे आणि म्हणतात, ओ जावई बापू, अहो चिडलात का आमच्यावर? अहो आम्ही तुमच्या वडिलांसारखे आहोत. नाही म्हणजे थोडं जरा डोकं तापलं होतं, सैरभैर झालं होतं आमचं डोकं, पण जाऊ द्या, सोडून द्या विषय, मांडवली करून टाकूयात का आपण? लगेच हा त्या धनंजयला मिठी मारतो आणि म्हणतो, गेला का राग? अहो आम्ही तुमच्या वडिलांसारखे, सोडून द्या, झालं ना आता सगळं, चला. तर आम्ही काय म्हणत होतो, सुशीलाबाईंच्या विजयाची नांदी ठरणारे युवराजने नारळ फोडला तर मला फक्त आता तुमची मदत पाहिजे. तुम्ही माझे जावई आहात, तुम्ही माझे निष्ठावान आहात, हेच तुम्हाला सिद्ध करायची एक मोठी संधी आली आहे. धनंजय म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? बापूसाहेब म्हणतात, आता उद्या प्रचारासोबत मोठा धमाका होणार आहे, त्यात युवराज आणि पिंकी. आता धनंजय म्हणतो, अहो बापूसाहेब, समारंभात किती लोक असतील, त्यातला कोणाचा जीव त्यांच्यासोबत गेला तर? बापूसाहेब म्हणतात, जाऊ द्या हो जाऊ द्या, दोन चार लोकांचा जीव गेला तर काही फरक पडत नाही. धनंजयला आता खूप राग येतोय बापूसाहेबांचा, त्यामुळे धनंजय नक्कीच पिंकीकडून जाणार. इकडे पिंकी म्हणत असते, हे बघा सासूबाई, तुम्ही माझ्या मरणाची इच्छा व्यक्त केली तरी मला राग नाही आला. हे बघा बापूसाहेब तुमचा सगळं म्हणजे सत्ता हातात घ्यायला निघालेत, मी त्यांना अडवायचा प्रयत्न करतेय. सुशीलाबाई म्हणतात, फार महान होतेस का तू, त्याचा काही उपयोग नाहीये, मला पुरतं कळून चुकलंय की तू किती कशी लोभी आहेस. काय गं, तू तर घर सोडून जा चालली होतीस ना, तू एवढी लोभी आहेस ना, अगं सत्तेसाठी तू इथेच राहिली आहे, तुझ्यासाठी ना माझ्या मनात फक्त आणि फक्त तिरस्कारच राहणार आहे कायम. आता असं म्हणून सुशीलाबाई निघून गेल्यात. आता पिंकी म्हणते, सासूबाई तुम्हाला तुमची माणसं ओळखताच नाही आले, पण मला विश्वास आहे एक दिवस तुम्हीच प्रेमाने मला मिठी मारून जवळ घ्याल. बापूसाहेब इकडे धनंजयला सांगत असतात, हे बघा धनंजयराव, आता ही सत्ता लवकरच आमच्या हातात असणार आहे. धनंजय म्हणतो, तुम्ही हे सगळं मला का सांगताय? बापूसाहेब म्हणतो, तुम्हीच म्हणालात ना की तुम्ही निष्ठावान आहात, मग आम्ही समजू ना की तुम्ही निष्ठावान आहात की नाही. आता पिंकी युवराजला मारायचं काम तुमचं. आता मात्र धनंजय चांगलाच घाबरलाय प्रेक्षकांनो, आणि इथेच त्यांनी हा भाग पूर्ण केलाय. तर पुढे आपण पाहणार आहोत, रात्रीतून धनंजय बॅग घेऊन निघत असतो. छबी आणि पिंकी त्याला अडवतात आणि धनंजय छबीला आणि पिंकीला सगळं काही खरं खरं सांगतो की बापूसाहेब पिंकी युवराजला कसा मारायचा प्लॅन करताय. आता बापूसाहेब सुशीलाबाईंशी बोलत असताना पिंकी तिथे जाते आणि म्हणते, काय हो बापूसाहेब, आज तुम्ही धमाका करणार आहात ना? आणि बापूसाहेब घाबरतात. आता सुशीलाबाईंना हे सत्य कसं, कधी आणि केव्हा कळतं त्यासाठी बघत राहा रविवारपर्यंत pinkicha vijay aso आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.